हॅलो एव्हरीवन, कसे आहात सगळे? Deepa's Tasty Delights तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. चला तर मग आज आपण फिश थाळीची एक सिंपल अशी रेसिपी बघणार आहोत. चला तर मग आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी हे मी एक किलो मासे घेतलेले आहेत, ते स्वच्छ धुवून घेतलेत. त्यामध्ये घालून घेतलेलं आहे चवीनुसार मीठ, त्यानंतर एक चमचा धनाजिरा पावडर, ही लाल मिरची पावडर आहे, तेज आणि रंगतदार अशी लाल मिरची पावडर आहे. त्यानंतर गरम मसाला घातलेला आहे एक चमचा आणि आलं लसूण आणि कोथिंबीरीची पेस्ट ते मी दोन चमचे घालून घेतलेले आहे. त्यानंतर इथे एक मीडियम साईजचं एक लिंबू त्याचा रस घातलेला आहे आणि आता छान असं ते आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. सगळ्या माशाच्या तुकड्यांना सगळा मसाला लागला पाहिजे. तर मी छान असं त्याला मिक्स करून घेते. त्यानंतर घातलेले आहे हे अर्धा चमचा हळद, ती पण आपल्याला छान अशी माशाच्या तुकड्यांना चोळून घ्यायची आहे. आणि छान असं ते मॅरिनेशन करून झालं की अर्धा तास मुरत ठेवायचे आहे. त्यानंतर हे रवा, बेसन पीठ, मिरची पावडर आणि मीठ हे मिक्स केलेलं आहे. तर अर्धी वाटी रवा, त्याला दोन चमचे बेसन पीठ आणि चवीनुसार मीठ आणि मिरची पावडर हे घालून ते मिक्स केलेलं आहे. तर ते कोरडंच घेतलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला हे माशाचे पीस घोळवून घ्यायचे आहेत. सगळ्या बाजूने त्याला आपल्याला रवा लावून घ्यायचा आहे. तर मी आता ते सगळ्या तुकड्यांना रवा लावून घेत आहे. तर बघू शकता तुम्ही, मी अशाच प्रकारे सगळ्या तुकड्यांना रवा लावून घेतलेला आहे. त्यानंतर एक पॅन गरम करत ठेवलेला आहे, त्यामध्ये घातलेला आहे दोन ते तीन चमचे तेल आणि त्यावर आपल्याला हे माशाचे तुकडे शॅलो फ्राय करून घ्यायचे आहेत. तर बारीक गॅसवर आपल्याला हे सगळे माशाचे तुकडे दोन्ही बाजूनी छान कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. तर बघू शकता मी सगळे माशाचे तुकडे तव्यावर असे अशा प्रकारे पसरवून ठेवलेले आहेत आणि अगदी बारीक गॅस ठेवलेला आहे. तर एक साईड व्हायला साधारण दहा मिनटं तरी जातात. तर बघू शकता खूप छान असा कलर त्याला यायला लागलेला आहे. एक साईड पूर्णपणे भाजली गेली की मग आपल्याला त्याला पलटी करायची आहेत आणि दुसरी साईड पण छान अशी कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. तर पंधरा ते वीस मिनटं तरी लागतात आपल्याला हे मासे भाजून घ्यायला. तर बघू शकता खूप छान असे कुरकुरीत एकदम झालेले आहेत आपले मासे फ्राय करून. तर ते मी एका प्लेटमध्ये काढून घेते.
आणि त्यानंतर आपल्याला माशाचा रस्सा बनवायचा आहे. तर त्यासाठी मी कढईमध्ये एका दोन चमचे तेल गरम करत ठेवलेलं आहे. त्यामध्ये तमालपत्र, दोन तीन लवंग, दोन तीन मिरी आणि दालचिनीचा एक तुकडा हे घालून घेतलेला आहे. त्यानंतर हा जो मसाला आहे त्यामध्ये दोन मीडियम साईजचे कांदे, एक टोमॅटो, आलं लसूण पेस्ट आणि थोडी खोबरं, कोथिंबीर याची पेस्ट करून ते घालून घेतलेलं आहे. ते परतत असतानाच त्यामध्ये दोन तीन कोकम, अर्धा चमचा हळद, गरम मसाला एक चमचा, धनाजिरा पावडर एक चमचा, हे छान असं आपल्याला मसाल्यामध्ये तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचं आहे. त्यानंतर हा घातलेला आहे कांदा लसूण मसाला, तोही आपल्याला एक चमचा घालून घ्यायचा आहे. आणि हे माशाचे तुकडे, पण हे तोंडाचा भाग आहे, तर तोंडाचा भाग फ्राय करून फार खाल्ला जात नाही, तर त्याचा आपण ग्रेव्हीमध्ये यूज करणार आहोत. तर ते मासे छान मसाल्यामध्ये परतवून घेतलेले आहेत. त्यानंतर आता आपण त्यामध्ये घालून घेणार आहोत पाणी. तर मासा शिजेल इतपत आपल्याला पाणी घालायचं आहे, फार पातळसर नाही करायचा आहे रस्सा. तर बघू शकता साधारण मी दोन ग्लास पाणी घातले, त्यामुळे ते आपल्याला घ्यायचं आणि बारीक गॅसवर शिजवून घ्यायचं आहे. तर हा कटला जातीचा मासा आहे, टेस्टला खूप छान लागतो, तर नक्की एकदा ट्राय करा. अगदी साधी सिंपल अशी रेसिपी आहे. आणि अशाच नवीन नवनवीन रेसिपीजसाठी आपल्या चॅनलला कनेक्टेड राहा. त्याचबरोबर रेसिपीज आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर बघू शकता मी अशी छान अशी प्लेटिंग केलेली आहे. तर सिंपल अशी फिश थाळी आपली तयार झालेली आहे. परत भेटू नवीन रेसिपीसह, तोपर्यंत बाय, thank you.